बाल मित्रांनो, आपला पुढचा जो धडा आपण शिकत आहोत तो आहे वनस्पती रचना व कार्य, बरोबर. आता ही वनस्पती, या वनस्पतीमध्ये खाली जमिनीमध्ये जे भाग असतो त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? मूळ. आता ही वनस्पती जर मी काढली, बरोबर आहे, तर ही काय आहे?
झूम कर ना, झूम कर.
या वनस्पतीचे मूळ. हे काय आहे? स्टेम, खोड. खोड नंतर ही काय आहे?
पाणी.
पान आहे, लीफ, बरोबर आहे. त्यानंतर त्याच्या पुढची स्टेप काय आहे? फुलं. आणि नंतर त्याला फुलांचं रूपांतर झालं ते फळ. आता या वनस्पतीचे जे भाग आहेत, मुळाचा आपण अभ्यास केला, ज्याच्यात सोटमूळ आणि तंतुमय मूळ असे दोन प्रकार पाहिले, बरोबर आहे. त्यानंतर म्हणजे हा हा कोणता प्रकार आहे? कोणता प्रकार आहे हा? तंतुमय आहे, सोटमूळ. सोटमूळ कोणता आहे? सोटमूळ. आणि हे जे गवत आहे, हा हे कोणता आहे? बरोबर आहे. आपण मुळांचा अभ्यास, सोटमूळ आणि तंतुमय. सोटमूळ कोणाचे असतात? द्विदल वनस्पती जेवढ्या आहेत त्यांचे सोटमूळ असतात आणि एकदल वनस्पतींच्या तंतुमय मूळ असतात, बरोबर. चला आता आपण पुढचा जो भाग पाहणार आहोत, आता खोड. खोड हा काय करतं? वनस्पतीला आधार देण्याचं काम करतं. खोड हे वनस्पतीला आधार देण्याचं काम. आता आपण पुढच्या भागाकडे जाऊन जाणार आहोत, ते म्हणजे पान. तिसरा भाग जो आहे तो झाडाचं पान. आता या पानांमध्ये अं, अं, हे जे पान आहे हे कोणतं पान आहे? सलग पान आहे. ज्याला आपण पहिला पानाचा प्रकार जो आहे तो सलग पान म्हणजे साधे पान. काय? साधे पान. हा, चल आता अं, मराठीत कुठे गेली चंचल? झालेत ना तुझे? चल इकडे. तर आता हे जे साधं पान आहे, या साधं पानांच्या भागांची काय करायची आहेत? नाव सांगायची. आता सांग मला, हा खालचा भाग काय आहे? काय आहे पानाचा? देठ. आता या पानांजवळ बघा, हे छोटे दिसतात का तुम्हाला? याला काय म्हणतात? उपपर्ण, बरोबर. आता या पानांमधली ही जी मधली रेषा, हिला काय म्हणतात? मध्य शीर. या पानांमध्ये या ज्या शिरा आहेत छोट्या छोट्या, याला काय म्हणतो आपण? शिरा. काय म्हणतो आपण? शिरा. आता ही जी पानांचा हा जो भाग याला काय म्हणू आपण? पानांची काय ही? पर्ण, पर्णकडा, बरोबर. काय आहे? पर्णकडा. आणि हे पानाचं पुढचं टोक पर्णाग्र. आलं लक्षात? हा, आ, इंग्रजीत कोण सांगतं का याची नावं? चल ये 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 हे जे पान आहे, आता हे घे तू पान दाखव, सांग आता.
Lip base,
Yes,
lip stipules,
stipule, very good.
petiole,
Yes,
mid midvein,
very good.
vein, mid mar lip margin, apex apex.
Vein, yes, lip margin and apex, very good. शाबास. समजलंय पानांच्या भागांची नावं? हा, मग याला जो आता याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. पानांचे किती प्रकार आहेत? तीन. आता आपण ते हे जे हे जे पान आहे हे अखंड आहे ना असं?
हो.
हा, हे कसं आहे? अखंड. म्हणून याला का कोणतं पान म्हटलं जातं?
सलग पान.
सलग. कोणतं पान म्हटलं जातं? आता हे दुसरं पान बघा, हे पान कोणतं आहे? हा, हे पान कोणतं आहे? कारण इथे काय आहेत? खंड खंड पद्धत दाखवते ना ती. हा, बरोबर. आणि तिसरं पान जे आहे, चला आता आपण तिसऱ्या पानाकडे जाऊ. कोणतं? हा, हे पहा, हे दिसतं का या पानांची कडा कशी आहे ती? कोणती आहे? म्हणून या पानाला काय म्हणू आपण? दंतेरी. मग आता सांगा, हे पान कोणतं? सलग, खंडित आणि समजलंय? ओके, आता जे पहिलं पान पाहिलं आपण ते कोणतं पान होतं? साधं पान होतं, साधं पान होतं.
साधं पान.
आता इथे हे पान जे पाहतात ते कसं आहे? हे जवळ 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 दिसतात ना, आणि छोटे छोटे आहेत ना, म्हणून या पानाला काय म्हणू आपण?
हो. हो.
संयुक्त पान. कोणते? संयुक्त पान. आता सगळे छोटे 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 जवळ जवळ आहेत म्हणून यांना काय म्हणू आपण? संयुक्त पान. मग असे पान कोणाकोणाचे असतात?
चिंच. शेवरी.
बरोबर.
लाजू.
हा, आता जे पानं आहेत त्या पानांमध्ये शिरा ज्या आहेत, शिरा त्या कशा होत्या?
लाजू.
तिरकस होत्या ना, ज्याला आपण काय म्हणतो? जाळीदार शिरा. आणि एक ज्या शिरा आहेत तर त्या शिरा म्हणजे समांतर शिरा. कोणत्या? समांतर. आता या पानामध्ये जर पाहिलं, बरोबर आहे?
धरा धरा धरा.
हा हा हा, या ज्या पानांमधल्या शिरा आहेत या कशा आहेत? या सरळ आहेत ना? या पानांमधल्या शिरा कशा आहेत? तिरकस दिसतात का? नाही. म्हणून या शिरांना काय म्हणू आपण? समांतर, पॅरलल वेन्स, समांतर शिरा. या कोणत्या आहेत? समान. मासे कोणत्या कोणत्या वनस्पतींना असतात बरं अशा समांतर शिरा? ऊस, बरोबर. अजून? हा, नारळ, नारळ. अजून? मका. ओके, शाबास. स्टॉप. एकांतरित पान. कोणतं पान? एकांतरित म्हणजे काय? एक सोडून दुसऱ्या बाजूला. आता हे जे झाड आहे हे कोणतं आहे? हा, सीताफळाचं आहे, बरोबर आहे.
सीताफळ.
तर या झाडाची पानं बघा आता. ए इकडे या. या झाडाची जर पानांची रचना पाहिली तर बघा, एक खाली एक सोडून एक खाली क्रॉस दिसतंय ना तुम्हाला? हा, तर हा प्रकार कोणता आहे पानांचा?
एकंतरी.
कोणता पान आहे?
एकांतरित.
आर्या, लक्षात येते का? एकांतरित कोणतं दिसलं हे? एकांतरित पान. कोणतं पान आहे?
एकांतरित.
एक क्रॉस वाईज येते, जवळजवळ आहेत का?
नाही.
दुसरा प्रकार जो आहे तर तो आहे सम्मुख पान. कोणतं? सम्मुख. हा, तर इथं बघा, ए इकडे या. हा कोणतं पान आहे? सम्मुख म्हणजे समोरा समोर. किंवा हे बघा, जांभळाचं दिसतंय तुम्हाला? सम्मुख पान आहे. कोणतं आहे? सम्मुख पान आहे. हा, त्यानंतर तिसरं आहे आवर्ती पान. कोणतं पान? आवर्ती. आता आवर्ती पान जे आहे तर ते आहे रुस्किनचं पान, जे आपण म्हणतो रुस्किनचं झाड, माहित तुम्हाला? हा, स्टॉप कर. हे जे पान आहे हे कोणत्या प्रकारचं आलं? एकमेकांजवळ येते
सम्मुख.
सम्मुख पान. कोणते आहे ते?
सम्मुख.
सम्मुख पान. पण इथं जर हे जर आपण जवळजवळ पाहिलं तर हे कोणत्या प्रकारात येतं? आवर्ती पान मध्ये. कोणत्या ह्याच्यात येतं? आवर्ती पान. झाडांवर पाय ठेवू नका रे. स्टॉप कर. वर्तुळा कोणतं पान आहे?
कार.
वर्तुळाकार पान येते. गोल गोल रीत्याने जे फिरत फिरत आले त्याला वर्तुळाकार पान असे म्हणतात. आता सगळ्यात मोठं,
माझ पाय पाय नको देऊ ना
हे बंद करा हे.
पण याला याला काय म्हणू आपण?
थंड.
येस, कोणतं पान? त्यानंतर तिकडे ते झाड आहे, ते कोणतं पान आहे?
थंडी.
खंडित. शेवग्याचं जे झाडाचे पाला आहे, हा कोणतं पान आहे? संयुक्त. कोणते ते?
संयुक्त.
चला, आपण भाग पाहायचा आहे झाडांचं फूल. कोणतं?
झाडाचा
हम्म आता या फुलाचे भाग आपण पाहणार आहोत. इथं हे जे फुल आहे हे कोणतं फुल आहे? जास्वंदीचं. कोणतं फुल आहे? कोणतं फुल आहे?
जास्वंद.
जास्वंदीचं फुल आहे. आता या जास्वंदीच्या फुलाला खालचा जो भाग आहे याला काय म्हणू आपण? देठ. काय आहे हे? लक्षात घ्या, आपल्या तुम्हाला सांगायचंय कोणकोणते भाग आहेत ते. हा काय आहे हा देठ. हे जास्वंदीचं देठ धर हातात घे तू पण. हम्म त्यानंतर या देठानंतर हे जे हिरवे दिसतात तुम्हाला, याला म्हणतात निदलपुंज. काय म्हणतात याला?
निदलपुंज.
निदल पुंज. आता या फुलाला मी काय करतोय, थोडस आपण याचं पोस्टमार्टम करणार आहोत की आतमध्ये यांचे कोणते भाग असतात.
मम्मी
हा
तिने मला उठलं ना.
ऐका, बोलू नका. हा गोल दिसला भाग खालचा? हा बघा, हा जो गोल दिसतोय खाली, हा याला म्हणतात फुलाचं अंडाशय. काय म्हटलात? अंडाशय. त्यानंतर हे जे पान आहेत याला म्हणतात पा फुलांचे दलपुंज. काय म्हणतात याला?
दलपुंज.
फुलांचं दलपुंज. त्यानंतर या फुलांमध्ये बघा, हे पिवळे पिवळे दिसतात का तुम्हाला? हा याला म्हणतात परागकोश. काय म्हणतात त्याला? परागकोश. आणि हे जे वरचे छोटे छोटे दिसतात का असे पिवळे, हा वृत्त, काय म्हणतात त्याला? वृंत. आणि वरचा हा हे जे चार दिसतात हे, हा वरचे टोक जे आहेत याला म्हणतात कुक्षी. काय म्हटलं जातं? कुक्षी. हा हे जे वरचे जे आहेत त्याला कुक्षी म्हटलं जातं. अशा पद्धतीने ही जी रचना आहे ही रचना कशाची आहे?
फुलाची.
हा फुलाची, जास्वंदीच्या फुलाची.
फुलाची.
परत आपण भाग लक्षात घे, सांग बरं. देठ, त्यानंतर हा हिरवा भाग जो आहे निदलपुंज, हा जो पान आहे पाकळी जी आहे त्याला काय म्हणतात?
निदलपुंज. अंडाशय.
दलपुंज, ज्याला आपल्या भाषेत आपण काय म्हणतो? फुलाची पाकळी. बरोबर आहे. आता जिथून त्या देठाला जो खाली जोडलेला भाग असा गोल अंड्यासारखा दिसतोय त्याला काय म्हणतात? अंडाशय. आता ही जी मधली दांडी आहे, ही दांडी म्हणजे वृंत. काय आहे? वृंत. आणि हे जे पिवळे पिवळे खाली छोटे छोटे लागलेले आहेत काय म्हणतात त्याला?
परागकोश.
परागकोश. आणि वरती जे पाच प्रकारचे जे दिसत आहेत तुम्हाला त्याला काय म्हणणार?
कृषी
कृषी.
काय म्हणतात त्याला?
कृषी.
कृषी. काय म्हणतात त्याला? कुक्षी.
कुळशी.
कुक्षी काय म्हणतात ते जे वरचे आहेत?
कुक्षी.
कुक्षी. आणि जे कुक्षी ज्याला लागलेले आहेत त्याला म्हणतात कृष कुक्षी वृंत.
उंट.
काय म्हणतात त्याला?
कुक्षी वृंत.
अशा पद्धतीने हे जास्वंदीचं फूल आणि या जास्वंदीच्या फुलातील अंतर्गत रचना आणि या अंतर्गत रचनेमध्ये असणाऱ्या भागांची नावं आपण आता या फूल या याच्यात सब्जेक्टमध्ये आपण आता ते अभ्यासली आहेत. तुम्हाला हे फूल वहीवर काढून त्यांच्या भागांची नावं ही तुम्हाला ओळखता आली पाहिजेत, सांगता आली पाहिजेत. येथील सांगता सगळ्यांना. आणि प्रत्येकाचं काय कार्य आहे त्याबद्दल आपण थोडक्यात आता पाहू. आता आता हा जो आहे लक्ष द्या, याला काय म्हणतात? निदल पुंज. काय म्हणतात याला? निदल. ज्यावेळेस ती कळी कळी स्वरूपात असते, हे बघा एक कुठे ती कळी दाखव का कळी, झाडाला कळी बघा, तुम्ही ते काढा हे केलं, ही पहा, ती काढायला नाही पाहते, हे पहा, हे कळीची पै पहिलं रूप, बरोबर आहे. तर निदलपुंज ही कळी अवस्थेत ज्या पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानांसारख्या भागाने झाकलेल्या असतात त्या आवरणाला काय म्हटलं जातं? निदल पुंज. त्यानंतर हळूहळू ज्यावेळेस ते फूल त्या कळीतून बाहेर येतं तर ते दलपुंज जे पाकळ्या आहेत त्याला आपण पेटल म्हटलं जातं. तर ते दंतेरी, काही दंतेरी असतात, म्हणजे आता तगेर किंवा कन्हेर या झाडांची जर तुम्ही पाहिली तर ही वेगवेगळ्या प्रकार, प्रत्येका प्रत्येक फुलांचं पेटल जे आहे, पाकळी ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. गुलाबाची वेगळी आहे, कनेरची वेगळी आहे, मारीगोल्ड म्हणजे ज्याला आपण झेंडू म्हणतो त्यांच्या पाकळ्या वेगवेगळ्या असतात. आणि या दलपुंजाचे आकार आणि गंध याचा सुद्धा तुम्ही जर निरीक्षण केलं तर ते प्रत्येकाच्या भागात तुम्हाला ते वेगवेगळं दिसणार आहे. त्यांचा सुवास पण वेगळा असतो आणि त्यांचा मधला भाग पण वेगळा असतो. त्यानंतर पुमंग. पुमंग म्हणजे काय? फुलांचा पुल्लिंग भाग असतो, तो पुकेसरचा बनलेला आहे, त्यात परागकोश आणि वृत्त असतात. हा परागकोश आणि काय असतं त्याच्यामध्ये? वृत्त. त्यानंतर एक भाग असतो जायांग, की जो अंडाशय आपण म्हणतो, की जो स्त्री या प्रकारात येतो, तो स्त्री केसरचा भाग असतो, ज्याला कार्पेल म्हटलं जातं आणि पुकेसरला स्टॅमेन म्हटलं जातं. तर फुलांचा हा जो आहे ना स्त्री भाग असून तो क्रिकेसरचा बनलेला असतो, त्यात कुक्षी आणि कुक्षीवृत्त आणि अंडाशय असे भाग असतात. म्हणजे हा जो दांडी दिसतोय तो, याच्यात काय असतं की ज्यावेळेस हवा येते हे परागकोश दुसऱ्या फुलांवर जातात आणि त्या ज्यावेळेस ते दोन्ही फुलं एकत्र, ते परागकोश एकत्र आले का या अंडाशयामध्ये त्याचं काय तयार होतं, फुलाचं रूपांतर फळात होतं. कशात होतं ते? फळात होतं. आणि मग त्या झाडाला आपल्याला फळ पाहायला मिळतं. आता जसं पेरूचं झाड आहे, त्या पेरूच्या झाडावरची फुलं त्या परागकोश जे असतात, एक नर.